शकता इकडे आपली फायनली ट्रेन आलेली आहे आणि आपला एस फाय आहे डबा. चला आता ट्रेन मध्ये जाऊ आपण, बसूया. तर चला फायनली आपण ट्रेन मध्ये बसलोय मस्त. इकडे बघा, इकडे जितू, इकडे सागर, त्या साईडला हॅरी, काचू आहे, इकडे वरते रोहित. फायनली पोहोचलोय आपण अक्कलकोट मध्ये. बघू शकता इकडे ही आपली टमटम हिस्सा उतारलो आता. चला आता आपण रूम घेऊ अगोदर, फ्रेश होऊ, मग त्यानंतर आपण स्वामींचं दर्शन घेऊ. चला फायनली आपण एंट्री केली आहे. बघू शकता वटवृक्ष श्री स्वामी समर्थ. हाय युट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या जयेश पाटील agrikoli ब्लॉगिंग चॅनलवर स्वागत आहे. तर आता मी निघालो आहे अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी मस्तपैकी. तर चला तुम्ही पण आपल्यासोबत अक्कलकोटला. फायनली पोहोचलो आपण कल्याण जंक्शनवर. बघू शकता आपले मित्र हे रोहित, हॅरी आहे, ते काचू, असं जितू आहे, सागर, नाना आहे मस्त. चला आता पावणे नऊ वाजले, नऊची आपली ट्रेन आहे. तर ट्रेन मध्ये बसल्यावर तुम्हाला भेटतो. हा, बघू शकता इकडे आपली फायनली ट्रेन आलेली आहे आणि आपला एस फाय आहे डबा. चला आता ट्रेन मध्ये जाऊ आपण, बसूया. हे बघा आपले सर्व मेंबर. चला फायनली आपण ट्रेन मध्ये बसलोय मस्त. इकडे बघा, इकडे जितू, इकडे सागर, त्या साईडला हॅरी, काचू आहे, इकडे वरते रोहित आणि मी सुद्धा मस्त ट्रेन मध्ये मस्त बसलोय. सीट कम्फर्टेबल झालेत आपल्या, बसलोय. चला आता जायचं आपल्याला स्वामींच्या भेटीला अक्कलकोटला.
श्री स्वामी समर्थ.
<laughs> श्री स्वामी समर्थ. हा फायनली आपला लोणावळा स्टेशन सुटलेला आहे. चला फायनली जेवायचा टाइम झालेला आहे आणि आम्ही जेवलो सुद्धा. बघू शकता सर्व उरकला. इकडे रोहित जेवतोय, इकडे नाना जेवतो, इकडे एक सागर आणि काचू त्यांचं जेवण बाकी आहे. या साईडला आपला जितू, त्याचं सुद्धा जेवण बाकी आहे, जेवतो तो.
ट्रेन मध्ये पण जेवणाची मजा काही अलगच आहे. चला फायनली आपण अक्कलकोट रोडला आलेलो आहे, बघू शकता तुम्ही बघा अक्कलकोट रोड.
ये ना आता ट्रेनवर ट्रेनवर ये ना, नाही ट्रेनमध्ये फोन.
ही आपली सर्व मंडळी इकडे जितू, इकडे हरी. हरी आता अवतार बघतोय मोबाईल मध्ये कसा आहे का नाही. इकडे बघा सर्व रोहित, सागर, नाना, काचू, प्रत्येकाचा अवतार बिघडले. पूर्ण दिवस गेला, फ्रेश होतो थोडा, नंतर आपण स्वामींचं दर्शन घेऊ.
फ्रेश होऊ,
अक्कलकोट रोड रेल्वे.
डायरेक्ट सात
आला तर मंडळी आता आपण रिक्षाने प्रवास करू. इकडे बघा टमटम मस्त. आता आपण रूम घेऊ, जाऊ पहिले आता मंदिराकडे. इकडे बघा आपले मेंबर बसतात सर्व. रिक्षा बघा कशी. चला फायनली आपण बसलोय, बघू शकता. इकडे बघा पुढे आहे रोहित आणि काचू, इकडे सागर, जितू, नाना, इकडे हॅरी आहे, बघू शकता.
हे काची होती चालू दहा मिनिटं वीस मिनिटं. दहा मिनिटं पोहोचली. अरे दहा माणसांची इथे जागा डायरेक्ट.
फायनली पोहोचलोय आपण अक्कलकोट मध्ये, बघू शकता इकडे ही आपली टमटम हिस्सा उतारलो आता. चला आता आपण रूम घेऊ अगोदर, फ्रेश होऊ, मग त्यानंतर आपण स्वामींचं दर्शन घेऊ. चला फायनली निघलोय, मस्त फ्रेश वगैरे झालो. इकडे आपल्या सोबत जितू.
हाय, चला या स्वामी दर्शनाला.
आता मस्त चहाचा मारा करतो आणि नंतर आपल्याला स्वामींच्या दर्शनासाठी मंदिरात जायचं आहे पाय पडायला. चला तुम्हाला आता नंतर भेटतो. बघू शकता इकडे मंडळी अगोदर चहा प्यायला बसले.
चार दे चार.
इकडे हॅरी, रोहित, नाना, इकडे सागर, काचू, काचू बाबा इकडे बघा बिस्किटचा मारा इकडे घेतलाय जितूनी मारा करायला.
या चहा प्यायला सर्वांनी.
चला आपण सुद्धा पिऊ आता.
हे चहा किती पाहिजे?
चला या चहा प्यायला.
चार दे चार. थांबा आलो.
बघू शकता मस्त इकडे या चहा प्यायला, मस्त गुळाचा चहा आहे,
माझा डबल आहे.
गुळाचा चहा पितात सर्व आपली पोर.
हम्म ये ये. अरे आवडी जे कोणाला लागेल त्याला कोण नाही खाणार दे गिरा.
हे देस नानाला
घे ना. तुला का पाहिजे
बिस्किट चाय, बिस्किट.
ब्लॉग मध्ये
<laughs> <laughs> खोमणे आरोग्यदायी गुळाचा चहा. आम्ही गुळाचा चहाचा मारा केलेला आहे मस्तपैकी.
मला दाखव.
इथे बघा आपला जितू भाऊ मस्त गुळाचा चहाचा मारा करतोय.
या गुलाबाचा चहा चांगला आहे शरीरासाठी, आरोग्यदायी.
आरोग्यदायी.
ते नाही दिसत.
बघू शकता आपली मंडळी बघा आरोग्यदायी कोंबणे गुळाचा चहा पितात. इकडे बघा काचू भाऊनी कार्यक्रम आटपलेला आहे, सागरनी पण आटपलेला आहे, हे पितात.
वरचं नाव आहे ना वरती.
इकडे बघू शकता मस्त. कशी आहे टेस्ट?
एक नंबर.
एक नंबर आहे ना, मस्त. पण आहे बा कोंबण्या आरोग्यदायी गुळाचा चहा एकदा प्याल तर परत परत याल, परत परत याल म्हणजे आपल्या हॅरीनी डबल पिला.
फोटो काढ ना, थांब ना, फोटो काढ.
चला आपण आता आतमध्ये आलोय. इकडे बघा तुम्ही बघू शकता प्रसाद वगैरे, इकडे मूर्त्या वगैरे आहेत या साईडला, स्वामींची मूर्ती आहे बघू शकता. चला फायनली आपण एंट्री केली आहे, बघू शकता वटवृक्ष श्री स्वामी समर्थ. इथे वटवृक्ष, वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर बघू शकता. चला आपण फायनली आलोय मंदिरात, बघू शकता स्वामींचा गाभारा.
आपण याचा द्यायचा.
जय स्वामी समर्थ. आणि इथे आहे वटवृक्ष, इथे बघा सर्व धागे बांधतात. इथे आता बांधतो जितू. जितू जितू इकडे बघ. <laughs>
मस्त दर्शन झालं ना.
आता फायनल आपले दर्शन झालेले मस्तपैकी. बघू शकता इकडे आपल्या सोबत आहे जितू.
हाय, आमचं दर्शन एकदम छान झालेलं आहे, मस्त.
मस्त आला ना? चला आता फोटो वगैरे थोडा काढून घेतो. चला आपण आलोय आता वटवृक्षासमोर. वटवृक्षाशी पाया पडतो.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
तिथे ये ना मग, तिथे लाईन लाव तू, तसा इथं नाही भेटणार आहे, तिथे लाईन लाव.
बघू शकता स्वामींच्या फोटोजवळ एवढी गर्दी आहे बघा. आणि स्वामींची जी फ्रेम आहे ना ती पूर्ण रुद्राक्षाने भरलेली आहे. इकडे रुद्राक्ष आहेत पूर्ण. स्वामीच्या एका भक्तांनी भेट दिलेली आहे, बघू शकता. आणि गर्दी बघू शकता तुम्ही, एवढी नाही, नॉर्मल आहे. फोटो काढायसाठी गर्दी भरपूर आहे इथे. बघू शकता इथे लेडीजसाठी कॉस्मेटिक्स आहे सर्व, हेअरबँड आहे, इकडे कानातले, बँगल्स मस्त, कडे वगैरे, मंगळसूत्र, या साईडला टॉईज आहेत, बॅगेस वगैरे. चला फायनल आलोय आता आपण इकडं. महाराजांची मूर्ती बघा, एकच नंबर मस्त. नाना उभे आहे, नानाचा फोटो करता मस्त. आणि आपल्या ब्रह्मांड नायक स्वामींची सुद्धा इथे मूर्ती आहे बघा मस्त. बघू शकता इथे बघा फोटो काढायला नंबर लागलेत. आता आले जितूचा नंबर आपल्या इकडं. असा राव का तसा राव बोलताय सांगता. इकडे कॅमेरामॅन आहे आपला काचू. काचू तू सांगच ना त्याला कसा राहायचा. बघू शकता नाना सुद्धा राहिले उभा, आपले स्वामी. बघू शकता इकडे बघा हरण आहे मस्तपैकी, घोडा, मस्त गाय वगैरे. स्वामी समर्थ. ते सुद्धा मस्त गाय बघा, वासरू. बघू शकता या साईडला लाईन बघा मस्त, स्वामींचा प्रसादासाठी लाईन आहे. जेवण आम्ही सर्वात अगोदर तुळजाभवानी मातेच्या मंदिरात दर्शन करून येतो. बघू शकता इकडे महाराजांची मूर्ती आहे बघा, स्मारक बघू शकता. इकडे बघा मस्तपैकी मावले वगैरे आहेत साईडला. आणि आता लाइटिंग वगैरे बंद आहे, इथून पाणी येतं, बघू शकता मस्त. या साईडला आहेत गणपतीचं मंदिर आणि आम्ही आता चालू आहे दर्शन करायला. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती, उंदीर मामा की जय. बघू शकतो आपल्या बाप्पाची मूर्ती, गणपती बाप्पा मोरया. बघू शकता मंदिरात पूर्ण अष्टविनायक गणपती बाप्पाची पूर्ण माहिती आहे. इथे पहिला मोरगाव मयुरेश्वर, या साईडला सिद्धटेकचा सिद्धेश सिद्धिविनायक बघू शकता. इकडे पालीचा बल्लालेश्वर, या साईडला महाडचा वरद विनायक, इकडे या साईडला थेरूचा थेरूरचा चिंतामणी बाप्पा, या साईडला लेण्याद्रीचा गिरिजात्मक बाप्पाची माहिती, या साईडला ओझरचा विघ्नेश्वर आणि आठवा गणपती आहे रांजणगावचा महागणपती बघू शकता. सर्व पूर्ण अष्टविनायकची पूर्ण डिटेल माहिती आहे. फायनल आलोय आपण तुळजाभवानी मातेच्या मंदिरात. बघू शकता मस्तपैकी इथे होम हवन, तर तुळशी वृंदावन. चला आता आपण आतमध्ये एंट्री करूया, मस्तपैकी पाया पडू. तुळजाभवानी माते की जय.
ಈಗ ಈಗ ಬರ್ತಾನ ಮಿಲನ್ ಹೆಂಗ್ ಬರ್ತಾನಂದ್ರ ಒನ್ ವೇ ಆದಂಗ ಪ್ಯಾಂಟು ಮುಸಲ್ಮಾನ್ ಅವು ಬಿಡಲ್ಲ.
ಅಲ್ಲಿ ಅವ ಭಾಷಣ ಮಾಡುವಾಗ ನಿಮ್ಮ ಮಿಲನ್ ದಾದಾ
घे
ಇಲ್ಲಿ ಹಾ.
ಭಾಷಣದಾಗ ಅಂದ
सोबतीला नाही कोणी,
ಉದ್ನಿದ್ ಬರ್ತಾವ, ಉದ್ನಿ ಬರ್ತಾವ.
ಹಾ, ಉದ್ದಿನ ಮಾತ್ರ ಈ ಸಾರಿ ಮಾತ್ರ ಫಜಲ್ ಆಗ್ತದ.
सोबतीला नाही.
ಉದ್ನಿದ್ ಹೆಂಗ್ ಬರ್ತೈತೆ ಅಂದ್ರ ಅಂದ್ರ ನಿದ್ರೆ ಹಾಕ್ತದ.
ಹಾ, ಮೂರು ದಿನ ಚಲೋ ಮಂದಿ ಇದ್ದೀರ ಹೊಡೆದ ಆ ಕಡೆ ಹೋಗ್ಯಾವ.
ಇಲ್ಲ, ಅಲ್ಲಿ ಅವ ಈ ಕಡೆ ಯಾಕೆ ತಲೆ ಹಾಕಿಲ್ಲ? ಪೈಲ ನನ್ನ ಕಡೆ ಬಿದ್ದಿಲ್ಲ ಅಂದ ನಾವ್ ಅಲ್ಲಿ.
ಅವ ಅಂದನ ಈಗ ನನ್ ಪೂರ್ಣ ಮುಖದ ಹೋದ ಅವ ಆ ಕಡೆ ಒಟ್ಟೆ ಕಡೆ ತಲೆ ಕಟ್ಸೋಲ್ಲ ನೀವು.
ಅದಕ್ಕೆ ಬಂದಿಲ್ಲ ಈ ಕಡೆ ಅವ. ಅಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಬರ್ತಾವ, ಒಂದ್ ಎರಡು ಮೂರು ಸೀಟ ಬರ್ತಾವ ನಾವು.
कसे ना
ಖರೆ ಅವ್ರದ್ದು ಒನ್ ವೇ ಆದಂಗ ಆಗತ್ತ.
ಅವನು ಪೈಲ ಬಿಸಿ ನೋಡವ.
ಬರೋಬರದ ಅಲ್ಲಿ ತೋರಿಸ್ಬೇಕಲ್ಲ ಅವನಿಗೆ.
ಆ ಮತ್ತ
बघू शकता इकडे तुळजाभवानी मातेचं मंदिर आपण दर्शन घेतला आणि त्याच बाजूला आहे इकडे मस्त गार्डन, छोट्या मुलांसाठी भरपूर ऍक्टिव्हिटी आहेत आतमध्ये. मस्त इकडे बघा हत्ती बघा, मस्त एकच नंबर, उभे रिअल वाटतात. या साईडला जिराफ, मी गेल्या वर्षी आलतो अक्कलकोटला, तेव्हा सुद्धा ब्लॉग बनवला होता, तेव्हा पूर्ण डिटेलिंग दाखवायला भेटली होती आणि मुलांनी भरपूर म मजा मस्ती केली होती. इकडे आतमध्ये गेलं अर्धी नेले, आपण एंट्री केली आहे गार्डनमध्ये. इकडे बघा मस्त पैकी या साईडला आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, जाणता राजा. आणि इकडे बघा <laughs> नाईन्टीज किड, लहान मुले. ओ वाव, नाईन्टीज किड.
हा तर माझ्याकडे छोटा आहे.
मस्त भरपूर छोट्या मुलांसाठी ऍक्टिव्हिटीज आहेत. ए इथे ना, इथं फोटो वगैरे काढतो ना मस्त आहे की तुझं. इकडे बघा,
सगळे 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 ठिकाणी काय फोटो
गेल्या वर्षी अरे पोरांचे भरपूर फोटो घेतले सगळे. आणि इकडे बघ ना,
हे बरोबर नाही.
बघू शकता इकडे आपली काचू बाई, आपला काचू शेट बघा मस्त नाईन्टी किड्स.
मजा घेताना.
चला आता आपल्याला पुढचा गार्डन एक्सप्लोअर करायचा आहे. भरपूर ॲनिमल आहेत तिथे, मस्त फोटो वगैरे काढले मस्त पैकी. आम्ही सुद्धा छोटं बनलो होतो. बघू शकता इकडे बघा टायगर वगैरे आहेत मस्त. ते पाणी बघा एक नंबर. तर आज भरपूर गर्दी कमी आहे. आम्ही गेल्या वर्षी आलतो ना तेव्हा भरपूर अशी गर्दी होती. बघू शकता इकडे पाण्याचा शावर, इकडे जितू, इकडे बघा लाईट एक नंबर. तो वरून आले तिकडे बक्का बिक्का राजहंस. इकडे भरपूर गार्डन भरपूर फिरायसारखं आहे, एकच नंबर. पूर्ण फायनली गार्डन फिरून झालेलं आहे मस्तपैकी आणि पूर्ण शांत आहे आज, काही गर्दी वगैरे काहीच नाही, पूर्ण खाली खाली आहे. बघू शकता इकडे बघा रात्रीचा व्ह्यू. गेल्या वर्षी दिवसा आलेलो, दिवस होता. रिनोव्हेशनचं काम बघ चालू आहे. इकडे बघा बदक वगैरे, राजहंस. चला आता भरपूर फोटो वगैरे काढले, गार्डन बघितलं. आता मस्तपैकी नऊ वाजलेत, आता महाप्रसादाचा लाभ घेऊ मस्त. चला फायनली आलोय आपण आतमध्ये. बघू शकता इकडे, बघू शकता इकडे या साईडला आहेत मस्त प्लेटी, मस्त प्लेट घ्यायची आणि ग्लास. आणि या साईडला आतमध्ये हॉल आहे. इकडे बघा आतमध्ये बसले सुद्धा जेवायला, बघू शकता.
हे लाईन आपण ऑनलाईन बुक केली ती आणि ऑफलाईन सुद्धा भरपूर गर्दी आहे. घ्या रे घ्या रे घ्या रे.
थांब, ये घे नाना, घे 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 जागा जा. हा बस बस जरा. आहे का कोण मागे?
चला फायनल आपण प्लेट घेतलेले आहेत.
येशू कुठे भेटला? आपल्या अर्धा घंटा तिथं वेट झाला ना.
बघू शकता लाईन. जय. बघू शकता लाईनीला गर्दी, जेवणाच्या लाईनीला गर्दी बघू शकता. आपले दोन तीन मेंबर तिकडे गेले त्या साईडला, तिकडे तुम्ही बघू शकता.
तिकडून ना माणसं जात नाही.
आणि इकडे आपण आहे, मी जितू आहे.
हाय,
आणि कुठे आहे बाकीचे? तिकडेच आहेत का त्या साईड?
ते सगळं तिकडे आपण दोघं जाऊ.
सगळे त्याच साईडला. आपण आम्ही दोघं या साईडला राहिलो.
आपण पाच मोबाईल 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 तरी मित्रांनो शेअर करील आपला.
बघू शकता इकडे बघा महाराजांचा सभेतील मस्त प्रेम चित्रकला बघा तुम्ही बघू शकता, एकच नंबर. आणि या साईडला मस्त गाव माता मस्त वासरू, सगळं वासरू आहे बघा मस्त. चला आपण स्वामींचा प्रसाद घेऊया मस्तपैकी. बस बस.
जय स्वामी.
श्री स्वामी समर्थ.
कमी करा, कमी करा.
थोडा थोडा कमी करा ना, कमी करा कमी करा. हा बस बस. हा तेच घेऊ वरण आमटी भाजी मस्तपैकी. श्री स्वामी समर्थ. तर मस्त प्रसादाचा शिरा बघू शकता मस्त. इकडे चपाती मस्तपैकी. इकडे बघा आपला मस्त स्वामींचा प्रसाद एकच नंबर असा बघू शकता. इकडे बघा आपले मेंबर श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही बघू शकता हॉल बघू शकता, किती मोठा हॉल आहे बघा. आणि ते स्वामींची मूर्ती आणि दत्तात्रय स्वामी बघू शकता, गुरुदत्त गुरुदेव दत्त आणि स्वामींची पालखी सुद्धा आहे. आणि झुंबर बघा एकच नंबर बघू शकता. स्वामींचा प्रसाद मस्त आहे की भात चपाती भाजी आहे मस्त, आमटी आहे, शिरा आहे मस्त. चला या प्रसाद घ्या स्वामींचा. आपले मेंबर बाकीचे पुढे आहे तिकडे त्या साईडला.
आणि संपूर्ण हॉल बघा, तुम्ही बघू शकता पूर्णपणे भरलाय. बघू शकता या साईडला मस्त किचन आहे मस्तपैकी. आणि इकडे बघा मस्तपैकी. चला फायनली मस्त जेवण करून झालेलं आहे मस्तपैकी. बघू शकता बाकीचे मेंबर बसले तिकडे हॉलमध्ये. आणि इकडे बघा स्वामींची मूर्ती मस्तपैकी, झुंबर वगैरे बघा प्रॉपर एकच नंबर. श्री स्वामी समर्थ. स्वामींची पालखी. मला फायनली मस्त स्वामींचा प्रसाद आपण महाभंडारा आपण जेवलेलो आहे मस्तपैकी. आणि त्याचं श्रेय थोडाफार थोडाफार नाही शंभर टक्के आपल्या जितूलाच जातो, कारण की त्यांनी आपला ऑनलाईन तिकीट केलं होतं. ऑफलाईनला भरपूर अशी गर्दी होती आणि आम्हाला अर्धा घंटा थांबलो आम्ही, कारण की आम्हाला काही एक्सपिरियन्स नव्हता, अनुभव नव्हता तेवढा. तुम्ही बघू शकता इकडे बघा भरपूर अशी गर्दी आहे आणि आम्ही अर्धी गर्दी सोडली. त्यानंतर आम्हाला साडेनऊचा आमचा ऑनलाईन बुकिंग होता, ते आम्हाला माहीत नव्हतं कसं आहे, ऑनलाईनला अलग आहे ते आम्हाला माहीत नव्हते, नंतर माहीत पडला. मस्त आता जेवलो, एकच नंबर होता जेवण. इकडे बघा रोहित, रोहितला आपण विचारू कसा होता जेवण, एक नंबर ना?
एक नंबर जेवण मस्त. आता ऑनलाईन बुकिंग आहे
बघू शकता इकडे बघा तुम्हाला बुकिंग
कोणाला ऑनलाईन बुकिंग करायची असेल तर या ही स्वामींची लिंक आहे, या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन बुकिंग करा.
बघू शकता इकडे बघा Swami Annachhatra dot O R G या वेबसाईटवर तुम्ही महाप्रसाद ऑनलाईन ऑर्डर करू म्हणजे बुकिंग करू शकता.
O R G. महाप्रसाद एकदम मस्त आहे, छान होता. इथे लाईनीवर एवढं थांबायला लागेल,
हा इकडे बघा लाईन किती वेटिंग आहे बघा, भरपूर आतमध्ये भरपूर अशी वेटिंग आहे.
वेटिंग खूप थांबायला लागेल.
जर तुम्ही ऑनलाईन बुक केला तर डायरेक्ट तुम्हाला जो तुम्ही टाइम सिलेक्ट केला असेल ना त्या टाइमवर तुम्हाला डायरेक्ट एंट्री भेटेल. बघू शकता आपल्या स्वामी महाराजांचा रथ. या साईडला आहेत आपल्या लता मंगेशकर, लता दिदी यांच्या गाड्या. गुड मॉर्निंग अक्कलकोटकर, श्री स्वामी समर्थ. तर चला मस्तपैकी दिवस दुसरा फ्रेश झालो मस्तपैकी. इकडे बघा
हाय
आपल्या सोबत आहे काचू, तो आता सुटले, त्याला जबरदस्ती उठवला गेलेला आहे. इकडे बघा रोहित,
Rohit Patil man from Right hand batsman.
आणि एक क्विक बॉलर
नाही, बॉलिंग नाही भाई, फक्त बॅटिंग.
त्यांनी आलच दिली चांगली. उठा उठा, सकाळ झाली, चला श्री स्वामी समर्थ.
काही दादाची वेळ आली.
<laughs> तर चला आपण आलोय आता मंदिरात, मस्त स्वामींच्या मस्त पाय पडू. सकाळी वाजले आता साडेसहा, बघू शकता. तर चला फायनली आलोय आपण वटवृक्षाजवळ, बघू शकता श्री स्वामी समर्थ. ते वटवृक्ष. आणि आता आपण आतमध्ये जाऊया, मस्त दर्शन करूया. श्री स्वामी समर्थ. श्री मला फायनली मस्त स्वामींचं दर्शन झालेलं आहे मस्त पैकी. आणि इथे बघा स्वामींची फ्रेम आहे रुद्राक्षामध्ये, ती लाईट बंद केलेली आहे, बघू शकता.
दिसतंय ना? दिसत दिसत.
आणि सकाळी सुद्धा पब्लिक भरपूर आहे. आणि दर्शन एकच नंबर झाला मस्त सकाळीचा, पण फोटो वगैरे नीट काढून दिले नाही.
काम करा या काम हे जय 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 ना.
चला आपल्याला नाश्ता मस्त मसाले डोसा, चला नाश्ता करून घेतो. बघू शकता इकडे बसले जितू आणि सागर, यांनी सुरुवात केलेली आहे. कसा आहे रे, चांगला आहे का?
जा ना मग, सांगून येतात तिथून. कॅन्सल करा सांगता.
जा मग.
नाही हा, नाही तर.
नाश्ता केला आता मस्त चाय प्यायला आलोय. इकडे बघा मस्त गरमागरम चाय,
तुम्हाला याच्यामध्ये देऊ, तुम्हाला बी याच्यात देऊ का? काळाच्या ग्लास मध्ये देऊ का याच्यात देऊ?
चायचा मारा, इकडे कॉफीचा मारा. <laughs>
कुठे बा माहिती आहे?
बस स्टॉप गावात आहे,
कसा आहे चाय? नाही पिला का अजून?
गावात आहे. स्टेशनला जायला पाहिजे का ते?
बस स्टँड इथनं नाही आहे.
कसा मस्त आहे का?
चांगला मस्त आहे.
चांगला आहे ना?
ए शीतल.
मंडळी मंडळी इकडे बघू शकता, इकडे जितू आणि रोहित चहा आणि कॉफीचा मारा करतात.
Bye.
इकडे ब्लॅक टी आणि इकडे कॉफी.
Black tea.
चला मस्त स्वामींचं दर्शन झालेलं आहे मस्तपैकी. आता आपण घरी जाणार आहोत, परतीचा प्रवास. चला फायनली आपण आलो स्टेशनला, आता परतीचा प्रवास घरी चाललोय. बघू शकता आपली ट्रेन सुद्धा आलेली आहे. इकडे बघा आपले मंडळी इकडे बघा आरामशीर बसले, इकडेच बाकीचा. तर आपली ट्रेन फायनली आलेली आहे, बघू शकता सिद्धेश्वर उद्यान एक्सप्रेस.
नाही ना?
तर चला फायनली आपली ऑनलाईन ऑर्डर मागवलेली आलेली आहे मस्तपैकी.
बघ ते बरोबर काय
बघ जयेश, व्हेज का नॉनव्हेज का?
बघू शकता आपला आयटम आलेला आहे मस्त.
नाही, नॉनव्हेज असेल त्या.
बघू शकता पनीर बिर्याणी सॅलड आहे.
हे बाई, ग्रेव्ही नॉनव्हेज असेल त्यांच्या, आपलं काही नाही.
रोहित,
इकडे चालू केले आहे.
बोलायला बोलेल.
पहिला टेस्ट करून बघ ना.
चला तर आता वाजले संध्याकाळचे सात आणि आपला स्टेशन येईल आता कल्याण. आता आपण उतरू मस्तपैकी, आपली जर्नी एंड होईल आता. चला फायनली आपण उतरलोय कल्याण स्टेशनवर, कल्याण जंक्शन. इकडे बघा आपले सर्व मेंबर उतरलेत आणि मस्त प्रवास पण आपला एकच नंबर झालेला आहे मस्तपैकी. चला आता बाय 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 बाय. आता लोकल पकडून आपण घरी जाऊया. चला चला चला.